Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पंधरा मिनिटात तयार होणारं उपवासाचं पराठं मस्त होतं. या पद्धतीने स्टेप बाय स्टेप फॉलो करा, चुकण्याचं प्रमाण चुकत नाही. चला मंडळी, मस्तपैकी मी आता शेंगदाणे चटणी बनवण्यासाठी तव्यावर घालून ठेवले. तर खरबूज लालसर होते, तर मी बटाटे उकडून घेतलेले, सोलून घेतले. सोलून मस्तपैकी किसणीने खिस खिसून घेतले. असं खिसून घ्यायचं मस्त, एक पण बारीक तुकडा ठेवायचा नाही, का आणि पूर्ण बारीक बारीक होत पण हातानं खिसून घ्यायचं. मस्तपैकी खिसून घेत आहे. सगळे बटाटे खिसून घेतल्यानंतर थोडंसं हिरवी मिरची असलं तर तुम्ही घालू शकता. मी लाल चटणी, लाल वाळलेल्या लाल मिरच्याचं थोडंसं खलबत्त्यात आबडधबड कुटून घेतले, तेच घालून घेत आहे. उपवासासाठी चालतं आहे. थोडंसं ते लाल चटणी घालून घेत आहे. चिली आबडधबड कुटले, थोडं मटर ते घातले, मग थोडंसं जिरं घातले. जिरं घालून थोडंसं मिक्स करून घेतले. मीठ आताच घालायचं नाही. मग मग मिक्स करून घेतल्यानंतर मस्तपैकी मग त्यामध्ये अर्धे वाटी शेंगाचं कूट घातले आबडधबड कुटल्याला. मग अर्धी वाटी शाबूचं पीठ घातले. लागेल तसं लागेल तसं तुम्ही घालून तिंबा घटसर गोळा होऊ द्या. लय घट पण नाही, लय मऊ पण नाही, मीडियम करायचं. चवीप्रमाणे मीठ आता घालून घ्यायचं. हातानं चु मस्तपैकी तिंबून घ्यायचं आहे. गोळा तयार होईल त्या प्रमाणामध्ये. थोडंसं मला थोडं कम वाटलं, मी परत घालत आहे. मग परत मस्तपैकी मी असं एक जीव पूर्ण गो गोळसून एक गोळा तयार करून घेतले. तुम्ही पाहू शकता किती मस्त तयार झालं. थोडं लिंबू घालायचं विसरले, लिंबू घालून घेताय, अर्धं पिळून घेताय, मस्त होतं. चला मस्तपैकी मी झाकून ठेवत आहे. एक पाच मिनटं झाकल्यात इकडं शेंगदाणे छान खरबूज लाल होत आलेत. थोडंसं तांबडा कलर झाला का लय पण भाजायचं नाही, लय करपवायचं नाही, मीडियमच करायचं. मस्तपैकी लालसर झाले. मी आता काढून घेत आहे. काढून घेऊन त्याच्यामध्ये चटणी करूया. चला आता आपण मस्तपैकी जिरं थोडं त्याच्या त्याच्यामध्येच थोडंसं भाजून घ्यायचं. मस्त चव येते चटणीला. मस्तपैकी दोन हिरव्या मिरच्या, जिरं, शेंगदाणे आपले, थोडंसं अर्धं लिंबू, मीठ चवीप्रमाणे घालून अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरला पूर्ण बारीक असं पेस्ट करून घ्यायचं. चला मस्तपैकी आता चटणीला आपण फोडणी देऊ. फोडणी की आता तडका. चला मंडळी, मी बो होईल तसं मी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, प्लीज समजून घ्या. चला मस्तपैकी तेल गरम झालं, त्याच्यामध्ये घातले जिरं, थोडंसं मिरची घातले, मस्तपैकी लालसर झालं हे तडका देऊन घेतले. तुम्ही पाहू शकता चटणी कसली मस्त दिसत आहे. उपवासासाठी चालते हे चटणी मस्त. त्याच तव्या चुलीवर ठेवत आहे तवा. इकडं तवा तवर गरम होत आहे. मस्तपैकी मी तुम्हाला दाखवते आता आपण पराठे कसं करायचं शाबूचे. उपवासासाठी झटपट होणारे, लगेच पंधरा मिनटात तयार हो होतं. पाच मिनिट भिजू घालायचं, पाच मिनिट करायला, पाच मिनिट भाजायला, पंधरा मिनटात तयार झालं की मंडळी हे थोडंसं असं वल्लं कापड घ्यायचं, नंतर चिटकत नाही. थोडंसं बेलण्याला तेल लावायचं. वल्लं कापड लावल्यामुळे चिटकत नाही. असं थोडंसं बेलण्याला तेल लावून लाटून घ्यायचं. असं गोल काय तर झाकण टोपण काय करायला असं करून घ्यायचं, गोल शेप द्यायचं. तुम्ही पाहू शकता मी एक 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 या पद्धतीनेच करत आहे. थोडंसं घट गोळा जरासं हे करून घ्यायचं. मग या वाकडं तिकडं होईल तसं लाटून घ्यायचं. परत आपल्या आपल्या टोपणानं करायचं होतं गोल. तुम्ही पाहू शकता किती मस्त त्याला गोल आकार आला.
चवीला तर अप्रतिम झालं, मस्त होतं. तुम्ही या पद्धतीनं करून खावा, नक्की मला सांगा कसं झालं ते. शाबू खाऊन खाऊन कंटाळा आला तर पण तुम्ही करू शकता, लगेच तयार होतं. काय नाही, मिक्सरला थोडंसं शाबू फिरवून घ्यायचं. तुम थोडंसं तव्याला तूप किंवा तेल लावलं तर पण चालतं. मी तेल लावले मस्तपैकी, अल्टी थोडंसं पलटी मारून घेत आहे मस्तपैकी. थोडंसं जाळ थोडं कम घालायचं म्हणतं ना, ला बारीक जाळवर थोडंसं खरपूस आत वरनं कुरकुरीत आतनं मऊसूत राहतं आहे. मस्तपैकी मी आता भाजून घेत आहे. दुसरे सगळे पराठे असंच भाजून घ्यायचं तुम्ही पण मंडळी. चला मस्तपैकी उपासाचे कुणाकुणाला आवडले मला नक्की कमेंट करून सांगा. कुठं चुकलं असेल तर पण बोलण्यात मला नक्की कमेंट करून सांगा. फॅमिली, यूट्यूब फॅमिली सगळ्यांना श्री स्वामी समर्थ माझ्याकडनं. चला, हे माझं आता कमसे कम सहावं तर व्हिडिओ आहे यूट्यूबमध्ये. सगळ्यांनी एवढं सपोर्ट केल्याबद्दल सगळ्यांचं मन भरून धन्यवाद. सपोर्ट करा मला असंच. मी नवीन नवीन काय तर ट्राय करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न तर करेलच मंडळी. होईल तेवढं मी जमेल तसं तर करतच आहे. समजून घेतल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. चला मस्तपैकी आता एक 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 कुठं भाजत बसू म्हणून करून दोन घातले तव्यामध्ये. थोडंसं जाळ सरकवले, जाळ सरकवून मस्तपैकी थोडंसं पाच मिनिट तसंच ठेवायचं. वरनं थोडंसं तेलाची धार सोडायचं. मस्तपैकी थोडंसं दोन मिनटंच ठेवायचं. दोन मिनट ठेवल्यानंतर मस्तपैकी थोडंसं तेल लावायचं, तेल पलटी करायचं. तुम्ही पाहू शकता. जिरं कुणाला चालत असेल तर त्यानेच घाला, जिरं नाही घातलं तर पण चालतंय. चला मस्तपैकी मी आता थोडंसं तेल लावून घेते. तुम्ही नक्की ट्राय करून केला का नाही सांगा. चला मस्तपैकी मी आता लालसर होतपर्यंत भाजून घेते. फुग फुगून टम होतात. तुम्हाला दिसायला का नाही व्हिडिओमध्ये माहिती नाही, पण फुगत होते. काय पराठे शाबू आणि बटाट्याचे मस्त तिखट आंबट होते. लिंबू पिळल्यामुळे चव मस्त लागाली होती. शाबू खाऊन खाऊन तेच कटाळा आला असेल तर तुम्ही साधं सिंपल पण बनवू शकता. हो, काही फुगायला इकडलं दिसलं दिसायला का नाही, हा थोडंसं कॅमेरा हे करते दिसतंय. मग असं फुगून मस्त होतात, कुरकुरीत होतात, तर वरनं कु कुरकुरीत आतनं सॉफ्ट मऊसूत होतात. नक्की मला कमेंट करून सांगा मंडळी, जमले का नाही. एकावर एक ठेवायचं थोडंसं, अजून थोडं पर छान खरपूस होतं. मग मस्तपैकी चटणी, थोडेसे शेंगदाणे, लिंबू घ्यायचं त्यासंग मस्तपैकी खाऊन घ्यायचं मंडळी. तेवढं जात जात तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. चला मंडळी, पूनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये आजचं झालं ब्लॉग. नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं ब्लॉग आज मजचं. दुसरे तर भाजते तरी मस्तपैकी हो का तयार झाला का नाही, लय मस्त एक नंबर होतं. तुम्ही नक्की कमेंट करून.